नमस्कार मंडळी, 2-4 दिवसापूर्वी पुणे येथील स्वारगेट बसस्थानकाच्या आवारामध्ये एका 26 वर्षीय तरुणीसोबत घडलेल्या अत्याचार प्रकरणाने संपूर्ण महाराष्ट्राचे लक्ष वेधून घेत खरं तर संतापही वाढवला. खरं तर मंडळी, दिवसेंदिवस या महिलांवरती, लहान मुलींवरती होणाऱ्या अत्याचाराचं प्रमाण हे वाढतच आहे. खरं तर मंडळी, त्या प्रकरणामध्ये नेमका दोष कुणाचा, नेमका त्या मुलीचा की त्या व्यक्तीचा? खरं तर मंडळी, या प्रकरणाने संपूर्ण महाराष्ट्राचे वातावरण तापवलेले आहे. खरं तर संपूर्ण समाजामधून संतप्त अशा प्रतिक्रिया येत आहेत. खरं तर त्या व्यक्तीला अगदी फासावरती लटकवण्यात यावं अशा प्रकारच्या भावना या सामाजिक स्तरामधून व्यक्त केल्या जात आहेत. मंडळी, या संपूर्ण प्रकरणामध्ये माझ्या वैयक्तिक निरीक्षणानुसार या समाज माध्यमातून येणाऱ्या 95% प्रतिक्रिया ह्या त्या मुलीच्या बाजूने आहेत. तथापि 5% प्रतिक्रिया ह्या मात्र विचार करायला लावणाऱ्या आणि डोकं चक्रावणाऱ्या आहेत, कारण याच्यामधल्या 5% प्रतिक्रिया ह्या त्या व्यक्तीच्या बाजूने आहेत. खरं तर मंडळी, याच्यामध्ये दोषी कोण हे सगळं काही तपासांती जाहीर होईलच, परंतु सद्यस्थिती पाहता सध्याच्या काळामध्ये स्त्रियांवरील, मुलींवरील अत्याचाराचं प्रमाण हे वाढलेलं आहेच. खरं तर मंडळी, हे सगळं प्रकरण घडत असताना नेमका दोष द्यायचा कोणाला? खरं तर मंडळी, या समाज माध्यमातून प्रतिक्रिया देणारे लोक ही काही लोक त्या मुलीला दोषी सुद्धा धरत आहेत, काही लोक त्या मुलाला दोषी धरत आहेत, तर काही लोक त्या बसस्थानकावरती असणाऱ्या त्या सुरक्षा रक्षकांना दोषी धरत आहेत, काही जण राज्याच्या गृहमंत्र्यांना सुद्धा दोषी धरत आहेत, तर काही लोक ही अगदी देवाला सुद्धा दोषी धरत आहेत. खरं तर मंडळी, या प्रकरणाकडे बघण्याचा प्रत्येकाचा दृष्टिकोन कोणी कोणत्या चष्म्याच्या काचेमधून बघतोय याच्यावरती सुद्धा अवलंबून आहे. खरं तर मंडळी, काही वकील लोक या प्रकरणाकडे बघत असताना त्या मुलीला दोषी धरतात. खरं तर मंडळी, तो जो मुलगा आहे तो निर्दोष आहे असंही काही वकिलांचं मत आहे. नेमकं मंडळी, याच्यामध्ये तथ्य काय, सत्य काय, रहस्य काय, नेमकं जे काही आहे या सगळ्याचा उलगडा तपासांती होईलच. परंतु महाराष्ट्रामध्ये अशा घटनांचं प्रमाण हे वाढलेलं आहे हे मात्र दुर्दैवच. खरं तर मंडळी, मागाशीकच मी बोललो की काही लोक या घटनेमध्ये अगदी देवाला सुद्धा दोषी धरत आहेत. आणि मंडळी, अशाच प्रकारची एक प्रतिक्रिया मला समाज माध्यमावरती बघायला भेटली की हे सगळं काही घडत असताना नेमकं देव काय करत होता. आणि खरं तर मंडळी, याच प्रकारची एक घटना लगेच माझ्या निदर्शनास आली की अशा प्रकारच्या एका प्रकरणामध्ये साक्षात देवानं हस्तक्षेप केला असं म्हणायला हरकत नाही. खरं तर मंडळी, इयत्ता 6वीमध्ये शिकणारी ती लहानगी मुलगी, साधारणतः 4 ते 4.5 महिन्यापूर्वीचंच प्रकरण आहे की त्या मुलीसोबतही असाच काही प्रकार घडला, परंतु साक्षात देवानं त्याच्यामध्ये हस्तक्षेप केला असं म्हणायला हरकत नाही. खरं तर मंडळी, संपूर्ण प्रकरण काय आहे ते आता लगेच तुम्हाला सांगतो.
इयत्ता 6वीमध्ये शिकणारी लहानगी मुलगी, वय साधारणतः 12-13 वर्षे आणि खरं तर मंडळी वार होता शनिवार आणि त्या शनिवारी सकाळची शाळा त्या मुलींची सुटलेली होती. खरं तर मंडळी दुपारचे 12 ते 12:30 वाजलेले होते. आता ही मुलगी घरी गेलेली होती. रखरखणारं ऊन होतं आणि याच उन्हामध्ये त्या सूर्याची किरणं जशी जमिनीवरती पडत होती तशी त्या लहानग्या मुलीवरती वासनेची किरणं पडत होती. कारण मंडळी एका पापी नराधमाची त्या मुलीवरती नजर गेली आणि अशाच प्रकारचं दुष्कर्म करायचं त्या पापी माणसाच्या मनामध्ये विचार आला. खरं तर मंडळी आपण विचार करू शकतो, ती लहानगी मुलगी वय साधारणतः 12 ते 13 वर्ष, दुपारची लवकर शाळा सुटलेली आणि ती मुलगी घरी आलेली होती. खरं तर तिचे आई वडील वगैरे सगळे कामावरती गेलेले होते आणि त्या लहानग्या मुलीवरती या नराधमाची नजर पडली आणि तिच्याशी अत्याचार करायचा विचार त्याच्या मनामध्ये आला. खरं तर मंडळी ही घटना कुठे घडली, काय घडली हे सगळं काही सविस्तरपणे तुम्हाला मी सांगणारच आहे, परंतु ही स्टोरी काय आहे ते लगेच तुम्ही आता समजून घ्या. त्या लहानग्या पोरीवरती अत्याचार करायचा त्याच्या मनामध्ये बेत शिजला. त्यानं ठरवलं. खरं तर मंडळी त्या मुलीला काहीतरी गोळ्या बिस्किटाचा अमिष दाखवलं आणि त्या मुलीला त्यानं बोलवायचा प्रयत्न केला. शेवटी ती अज्ञानच मुलगी, तो माणूस तिला बोलावून जात होता तशी ती मुलगी त्याच्या पाठीमागे जात होती. तो जो व्यक्ती आहे त्याचं नाव आहे जुनेद आणि हा जुनेद त्या लहानग्या पोरीला बोलावत होता. खरं तर एक मुस्लिमांचा मोहल्ला होता, म्हणजे काही मुस्लिमांच्या ज्या वस्ती आहेत त्या असतात आणि त्याच ठिकाणी पुढे एक मशीद होती आणि त्या मशिदीच्या त्या निर्जन स्थळी त्या लहानग्या मुलीवरती अत्याचार करण्यासाठी तो जुनेद तिला नेत होता. खरं तर तो माणूस त्या मशिदीमध्ये गेला, परंतु मशिदीमध्ये जात असताना एक त्या ठिकाणी बाहेर CCTV होता आणि CCTVमध्ये सगळं काही दिसत होतं. तो माणूस मशिदीमध्ये गेला, त्या मुलीला बोलावू लागला. खरं तर मंडळी त्या मुलीच्याही मनामध्ये काहीतरी शंका आली की इथे धोका आहे, म्हणून ती मुलगी बाहेरच थांबलेली होती. ती मुलगी मशिदीमध्ये जायला नकार देत होती. शेवटी तो माणूस त्या मशिदीमधून बाहेर आला आणि बाहेर एका जंगलामध्ये निर्जन स्थळी त्या मुलीला नेलं आणि खरं तर मंडळी त्या मुलीवरती तो अत्याचार करायचा प्रयत्न करू लागला. वेडेवाकडे तिचे कपडे वगैरे वरबाडू लागला, परंतु मंडळी त्याच ठिकाणी साक्षात्कार घडला. कारण ही सगळी काही घटना ही देवाला मान्य मान्य नव्हती. खरं तर मंडळी त्या ठिकाणी काही वानरांचं टोळकं आलं. त्याच्यामध्ये एक फार मोठा एक वानर होता. तो वानर पुढे झाला आणि तो जो माणूस आहे, तो जो नराधम आहे, त्या लहानग्या पोरीची छेड काढत होता, तिच्याशी अत्याचार करायचा प्रयत्न करत होता. तो वानरानं त्याच्यावरती झडप घातली आणि खरं तर मंडळी त्याला हाताला पायाला चावा घेऊ लागला आणि त्याच्यासोबत असणारे, त्या वानरासोबत असणारे अजून 5-6 जे वानर आहेत ते लहान लहान वानरं पळत आली आणि त्या माणसावरती तुटून पडली. खरं तर मंडळी बघा, आपण विचार करू शकतोय की लहानग्या पोरीसोबत तो अशा प्रकारे वागत होता, तिच्याशी अत्याचार करत होता, परंतु मंडळी तो कार्यभाग आहे, तो कार्यभाग साधायच्या आत देवानं त्या मुलीची सुटका केली आणि साक्षात त्या वानराच्या टोळीने त्या माणसावरती हल्ला केला. खरं तर मंडळी त्याच्या हाताचे पायाचे लचके तोडले. आता मात्र मंडळी तो जो नराधम आहे, तो जो माणूस आहे, तो त्या ठिकाणून पळून जायचा प्रयत्न करत होता आणि ते जे वानराची टोळी आहे ही त्याचा पाठलाग करत होती, त्याच्या अंगावरती झेपा घालत होती, त्याचे लचके तोडत होती. बघा मंडळी, साक्षात देवानं या प्रकरणामध्ये हस्तक्षेप केला असं म्हणायला हरकत नाही. खरं तर मंडळी ती जी मुलगी आहे त्या ठिकाणाहून धावत धावत जवळच असणाऱ्या बाजूच्या रोडवरती गेली. खरं तर मुलीला त्या अवस्थेमध्ये बघून काही लोक त्या ठिकाणी थांबले. त्यांच्या मनामध्ये लगेच त्यांच्या डोक्यामध्ये क्लिक झालं की काहीतरी गंभीर विषय आहे. तर ती ही मुलगी रडून घडलेला सगळा काही प्रकार त्या लोकांना सांगायचा प्रयत्न करत होती. सगळ्या लोकांच्या लक्षामध्ये आलं. खरं तर मंडळी तो जो आरोपी आहे तो नराधमही पकडला गेला. आणि बघा मंडळी, त्या वानराने त्याच्यावरती इतका हल्ला केलेला होता, इतकं त्याच्या हातापायाचे लचके तोडलेले होते की साधारणतः एक आठवडाभर त्याला दवाखान्यामधून डिस्चार्ज सुद्धा भेटला नाही. अशा प्रकारची ही घटना घडली. आणि खरं तर मंडळी या संपूर्ण प्रकरणामध्ये हे प्रकरण घडून गेल्यानंतर त्या मुलीच्या वडिलांची मुलाखत ऐकत असताना खरं तर मंडळी अंतर्मनाला थोडासा धक्का बसला आणि अक्षरशः डोळ्यामधून अश्रू आले. खरं तर मंडळी नेमकं काय घडलं ते ऐकल्यानंतर तुमच्यासुद्धा डोळ्यामध्ये अश्रू आल्याशिवाय राहणार नाहीत आणि खरंच या जगामध्ये देव आहे की नाही याची सुद्धा प्रचिती तुम्हाला येईल. या प्रकरणामध्ये प्रसारमाध्यमांशी बोलत असताना त्या मुलीच्या वडिलांनी असं सांगितलं की मी प्रभू श्रीरामांचा भक्त आहे, मी हनुमानाचा भक्त आहे. खरं तर मंडळी तो जो वार आहे तो हनुमानाचा, मारुतीरायाचा वार होता आणि त्या मुलीचे जे वडील आहेत ते खरं तर मारुतीरायाचे उपासक होते, मारुतीरायाचे भक्त होते. आणि साक्षात त्या दिवशी शनिवार होता आणि त्यांच्या कुटुंबावरती आलेली ती वेळ, त्या मुलीवरती आलेलं ते खरं तर संकट साक्षात हनुमंतरायानं, मारुतीरायानं तारलं असं म्हणायला हरकत नाही. बघा मंडळी, देव आहे याची खरं तर तुम्हाला अनुभूती आलेली असेल. आणि अशा प्रकारच्या प्रकरणामध्ये सर्रासपणे जी काही वयस्कर वगैरे लोक आहेत ती म्हणतात की हे सगळं घडत होतं तर देव कुठे गेलता. खरं तर अशाच प्रकारची प्रतिक्रिया मला एक प्रसारमाध्यमांवरती बघायला मिळाली. परंतु काही दिवसांपूर्वी हे घडलेलं प्रकरण हे मला माहीत होतं की साधारणतः 4 ते 4.5 महिन्यापूर्वी अशा प्रकारची ही घटना घडली की साक्षात त्या मुलीवरती होणारा अत्याचार त्या वानरांनी रोखला. खरं तर मंडळी ते जे काही आहे ते सगळं काही रोखलं ते हनुमंतरायाने रोखलं. कारण मंडळी त्या वानराच्या अंगामध्ये हे सगळी काही घटना बघत असताना त्या वानराच्या अंगामध्ये साक्षात हनुमंतराय अवतरले असे म्हणायला हरकत नाही. जय हनुमान. तर बघा मंडळी, या प्रकरणामध्ये त्या वडिलांची जी मुलाखत आहे ती मुलाखतही प्रसारमाध्यमांवरती तुम्हाला बघायला भेटेल. आणि ही जी घटना आहे ही बागपत या ठिकाणी मध्य प्रदेशमध्ये घडलेली घटना आहे आणि ही घटना घडून अवघे 4 ते 5 महिने झालेले आहेत.
खरं तर मंडळी, लहान मुलींवरती अत्याचार असतील या महिलांवरती अत्याचार असतील याचं प्रमाण वाढत आहे आणि ही खरं तर संतापजनक आणि चिंतेची बाब आहे. आणि खरं तर मंडळी, आत्ता नुकतंच घडलेलं प्रकरण, ज्या प्रकरणानं संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष वेधलेलं आहे आणि संपूर्ण महाराष्ट्राचा संताप वाढवलेला आहे, अशा स्वारगेट बसस्थानकाजवळच्या त्या प्रकरणाबद्दल आपण सुरुवातीलाच बोललो. खरं तर याच्याबद्दल माझ्या वैयक्तिक निरीक्षणानुसार मागाशीकच मी तुम्हाला सांगितलं की या प्रसारमाध्यमांवरती येणाऱ्या प्रतिक्रियांमध्ये 95% प्रतिक्रिया या त्या मुलीच्या जरी बाजूने असल्या तरी 5% प्रतिक्रिया या त्या व्यक्तीच्या बाजूने आहेत. या प्रकरणामध्ये तो जो व्यक्ती आहे, तो जो आरोपी मुलगा आहे, त्याच्या आईची मुलाखत मी प्रसारमाध्यमांवरती बघितली. खरं तर त्याची आई सांगत होती की एका हातानं कधी टाळी वाजत नाही, याच्यामध्ये ती मुलगी ही दोषी असेल. आता याच्यामध्ये जर हा माणूस दोषी निघाला आणि ह्याला जर यदा कदाचित फाशीची शिक्षा झाली तर त्या आईला माझं एकच सांगणं आहे या व्हिडिओच्या माध्यमातून, तुमचा मुलगा आहे म्हणून तुम्ही पाठीशी घालू नका आणि तुम्ही पाठीशी घालण्यानं काही फरक पडणार नाही. जे घडणार ते घडणार. तो जर दोषी असेल, जेव्हा तो फासावर लटकेल तेव्हा मात्र टाळ्या वाजतील. मग आता तुम्ही काहीही बाईट द्या, एका हाताने टाळ्या वाजत नाही, दोन हाताने टाळ्या वाजतात, असं होतं तसं होतं, परंतु तो जेव्हा फासावरती लटकेल तेव्हा अख्खा महाराष्ट्र टाळ्या वाजवेल, हे मात्र नक्कीच. परंतु मंडळी, त्याच्यामध्ये येणाऱ्या 5% प्रतिक्रिया ह्या त्या व्यक्तीच्या म्हणजे त्या मुलाच्या सुद्धा बाजूने आहेत. त्याच्यामध्ये त्यांचं असं मत आहे, म्हणजे समाज माध्यमावरती केलेल्या मी निरीक्षणानुसार तुम्हाला सांगतो, काही लोकांचं असं मत आहे की हे जे काही घडलं त्या स्वारगेट बसस्थानकामध्ये, त्या परिसरामध्ये, त्या बसमध्ये तो जो व्यक्ती आहे, ती जी महिला आहे त्यांच्यामध्ये जे काही घडलं, ती जी मुलगी त्यांच्यामध्ये जे काही घडलं, ज्या काही फिजिकल गोष्टी घडल्या ह्या त्यांच्या दोघांच्या संगतमताने घडल्या असं काही लोकांचं मत आहे. परंतु या संपूर्ण प्रकरणामध्ये ती जर मुलगी दोषी असेल तर त्या व्यक्तीच्या झालेल्या बेइज्जतीचं काय, त्याच्यावरती झालेला तो अन्याय, त्याची जी झालेली मानहानी, हे सगळं काही आहे ते कधीही न भरून येणार आहे. त्याचं अख्खं कुटुंब कधीही परत उभं राहू शकणार नाही, हे मात्र नक्कीच. कारण मंडळी, असं घडू शकतं, नाण्याला दोन बाजू असतात, दोन्ही गोष्टीचा आपण विचार केला पाहिजे. खरं तर समाज माध्यमावरती असणाऱ्या या प्रतिक्रिया वाचल्यानंतर खरं तर माझ्याही मनामध्ये विचार आला की याच्यावरती आपण एक व्हिडिओ बनवावा. खरं तर तो आरोपी दोषी असेल तर त्याला शिक्षा झाली पाहिजे, अगदी फाशीची शिक्षा झाली पाहिजे. आणि या न्याय प्रक्रियेतला हा जो काही राडा आहे हा जर वाढत राहिला, बराचसा वेळ जरी ढकलत गेला तरी नियती मात्र त्याला माफ करणार नाही. कारण आपल्याला चांगलाच अनुभव आहे की कोपर्डी हत्याकांडामधला एक आरोपी अशाच प्रकारे, बघा मंडळी, अक्षरशः ही जी न्याय प्रक्रिया आहे ही खरं तर मंडळी वेळ खाणारी प्रक्रिया आहे. याच्यामध्ये संपूर्ण या समाजामधून मागणी करण्यात येत होती की आरोपीला फाशीची शिक्षा झाली पाहिजे, फाशीची शिक्षा झाली पाहिजे, परंतु ही न्याय प्रक्रिया मात्र तात्काळ फाशीची शिक्षा देऊ शकली नाही. शेवटी न्याय देवाने केला आणि त्या प्रकरणामधला एक आरोपी स्वतः स्वतःच्या हातानं त्या जेलमध्ये फास घेऊन मरण पावला.
हे तर आपल्याला माहीतच आहे. शेवटी सगळ्यात मोठा न्यायाधीश हा देव आहेच. तो चांगल्या वाईट कर्माचा हिशोब बरोबर ठेवतो आणि वेळ आली की पद्धतशीर कार्यक्रम करतो, हे तर सगळं काही आपल्याला माहीतच आहे. परंतु मंडळी, अशा प्रकारचे जे प्रकरण आहे याच्यामध्ये यदा कदाचित, मी म्हणणार नाही की याच्यामध्ये ती मुलगी दोषी आहे किंवा तो माणूस निर्दोष आहे, परंतु कदाचित जर तो माणूस निर्दोष असेल तर त्याच्यावरती झालेल्या त्याच्या त्या अन्यायाचं काय? त्याचं कुटुंब या परिस्थितीमधून कधी उभं राहू शकणार आहे का? ताटमानेने पुढे या समाजामध्ये ते जगू शकणार आहे का? हे खरं तर मंडळी बघणं गरजेचं आहे. आणि अशाच प्रकारच्या जर घटना वाढत गेल्या तर पुरुषांवरती होणाऱ्या अन्यायाचं काय? कारण समाजामध्ये वावरत असताना अशा प्रकारच्या घटना घडत असतील, यदा कदाचित एखादी स्त्री असेल, एखादी महिला असेल, एखादा माणूस असेल, हे संगनमताने त्यांच्यामध्ये ज्या काही फिजिकल गोष्टी होत असतील आणि परत त्यांच्यामध्ये काही आर्थिक व्यवहार किंवा ज्या काही बऱ्याच गोष्टी असतील ह्या जर नाहीत पटल्या आणि त्या महिलेनं त्या व्यक्तीवरती अशा प्रकारचा आक्षेप केला, गुन्हा दाखल केला, तर याच्यामध्ये खरं तर मंडळी त्या व्यक्तीचं होणारं नुकसान, त्या व्यक्तीची होणारी मानहानी, त्याच्या कुटुंबाचं होणारं जे काही आहे अवहेलना, याच्यामधून खरं तर त्या कुटुंबाला पुढं सावरता येईल का? हे खरं तर संशोधनाचा विषय आहे, विचार करायला लावणारा विषय आहे. आणि खरं तर अशा प्रकारच्या प्रकरणांमध्ये पुरुषांवरती होणाऱ्या अन्यायाला वाचा फोडण्यासाठी भविष्यामध्ये पुरुष आयोगाची स्थापना व्हावी का? खरं तर याच्याच बद्दल सुद्धा मला या व्हिडिओमध्ये तुम्हाला विचारायचं आहे. खरं तर मंडळी, या प्रकरणामध्ये, स्वारगेट अत्याचाराच्या ज्या प्रकरणामध्ये तो जर व्यक्ती दोषी असेल तर त्याला तात्काळ फाशीची शिक्षा झाली पाहिजे, ही आपली मागणी आहे. हा आग्रह आपण सगळ्यांनी धरला पाहिजे. तो जर दोषी असेल तर त्याला तात्काळ फाशी झाली पाहिजे आणि फाशी अशी झाली पाहिजे की सगळ्या मीडियांमध्ये, सगळ्या माध्यमांमध्ये अगदी लाईव्ह त्याला फाशी देण्यात यावं, सगळ्या लोकांना ते दृष्टीस पडावं की समाजामध्ये अजून काही असे नराधम असतील तर त्यांनासुद्धा वचक बसला पाहिजे. आणि ती जी त्याची फाशी आहे, तो जो फासावरती लटकलेला आहे तो बघितल्यानंतर, त्याच्या अवहेलना, ते सगळं काही बघितल्यानंतर या समाजामध्ये असणाऱ्या बाकीच्या नराधमांची वासना मेली पाहिजे, असं खरं तर मला तुम्हाला सांगायचं आहे. खरं तर मंडळी, शेवटाला मी एक मुद्दा बोललो की अशा प्रकारच्या प्रकरणामध्ये जर पुरुषांवरती अन्याय होत असेल तर त्यांच्या अन्यायाला वाचा फोडण्यासाठी पुरुष आयोगाची स्थापना का नसावी? कारण मंडळी खरंच आहे, कारण मध्यंतरीच्या काळामध्ये एक व्हिडिओ समाज माध्यमांवरती प्रसारित झालेला होता की एका बसमध्ये एका व्यक्तीने एका महिलेला काहीतरी चुकून धक्का लागला किंवा जाणून बुजून लावला, हा जो तो काही प्रश्न असेल, परंतु त्याच्यामध्ये मला वाटतं काहीतरी 10-20 सेकंदाचा तो व्हिडिओ होता, त्याच्यामध्ये त्या महिलेनं त्या व्यक्तीच्या 40 वेळा कानाखाली चपटा मारल्या. तर बघा मंडळी, याच्यामध्ये तो दोषी असेल नसेल त्या प्रकरणाबद्दल मला काही माहीत नाही, परंतु वैयक्तिकरित्या मी एकदा बाहेर फिरायला गेलेलो होतो आणि जात असताना बसमध्ये एक साधारणतः 60 ते 65 वर्षाचा एक व्यक्ती होता, अगदी वयस्क माणूस होता आणि एका महिलेला त्याचा चुकून धक्का लागला. यावेळी 2-3 मुस्काडी त्या वयोवृद्ध माणसाच्या त्या महिलेने दिल्या. बघा मंडळी, अक्षरशः बघणारी पब्लिक खरं तर तळमळत होती, कारण चुकून वयस्क माणूस आहे, चुकून धक्का लागू शकतो. साधारणतः मला वाटतं एक 35 वर्षाची ती महिला असेल आणि ती ती खरं तर महिला त्या व्यक्तीच्या अगदी मुलीसारखी होती. खरं तर बघणारी मंडळी म्हणत होती की ताई जाऊ द्या, ताई सोडा, ताई तो तुमच्या वडिलांसारखे आहेत. खरं तर चुकून धक्का लागला, परंतु समाज माध्यमावरती पसरलेला तो व्हिडिओ बघून ह्या महिलेच्या अंगामध्ये ऊर्जा जागृत झाली आणि ह्या महिलेनं त्या अक्षरशः वयस्क वडिलासमान असणाऱ्या माणसाच्या कानाखाली मुसकाड्या मारल्या. बघा मंडळी, अक्षरशः त्या महिलेला या बसमधलं कोणीही रोखू शकत नव्हतं, असा काही हा प्रकार. खरं तर अशा प्रकारचे जे अन्याय आहेत या सामाजिक स्तरामध्ये पुरुषांवरती सुद्धा होत आहेत. या अन्यायाला कोण वाचा फोडणार हा खरं तर या ठिकाणी सवाल आहे. आणि खरं तर दिवसेंदिवस महिलांवरती होणारे हे अन्याय, खरं तर महिला आयोगाची स्थापना असून सुद्धा महिलांवरती होणारे या अन्यायांची ही संख्या खरं तर दिवसेंदिवस वाढत आहे. सामाजिक निरीक्षण आपण करत असतो, त्याच्यामध्ये सोशल मीडियावरती ज्या बातम्या येतात त्याच्यामध्ये आपण बघत असाल आणि जे काही आहे ते सोशल मीडियावरती येतं, जे काही घटना आहे त्या उघडकीस येतात. याच्या व्यतिरिक्त अशा प्रकारच्या किती घटना घडत असतील की ज्या घटनांना वाचासुद्धा फुटत नाही, हे खरं तर गणित न जाणलेलं बरं. तर धन्यवाद मंडळी, भेटूया पुढच्या एखाद्या नवीन व्हिडिओसोबत. आणि पुन्हा एकदा या संवेदनशील विषयावरती बोलत असताना जरी माझ्याकडून काही न जाणो चुका घडल्या असतील तर हात जोडून माफी मागतो, क्षमा असावी.